बाळाचं वजन जे कमी होतं त्याला अनेक कारणं असतात, तर त्यात हृदयाशी रिलेटेड काही कनेक्शन आहे का, म्हणजे बाळाचं वजन कमी होण्यात?
नाही, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे की बाळाचं वजन वाढत नाही त्याच्यामध्ये हृदयरोगाचं कारण आहे का?
हं.
तर ते हृदयरोगाचं कारण ह्या लहान मुलांच्या वजन न वाढण्यामध्ये फार कारणीभूत आहे.
हं.
म्हणजे मी तर म्हणेल अशा ह्याच्यामध्ये की न्यूट्रिशन हा एक फरक आहे, पण न्यूट्रिशन जर सोडलं तर दुसरं कॉमनेस्ट रिझन काय आहे तर ते हृदयाचा आजार आहे.
हं, हं, हं. हं. हो.
कारण ज्यावेळेस बाळाच्या हार्टमध्ये होल येतं, कधी वरच्या पडद्याला होल असतं त्याला आम्ही एस डी म्हणतो, खालच्या पडद्याला होल असतं त्याला आम्ही व्ही एस डी म्हणतो.
हं.
आणि अशा ह्याच्यामध्ये जे काही शुद्ध रक्त अशुद्ध रक्तामध्ये येतं आणि त्या बॉडीला एक ज्या फुफ्फुसाला एक्स्ट्रा रक्त जातं, जिथे शंभर एम एल जायला पाहिजे तिथे दीडशे एम एल जातं आणि तो बॉडीवर किंवा हार्टवर एक कळत न कळत ताण पडतो, त्याला आम्ही कंजेस्टिव्ह कार्डियाक फेल्युअर म्हणतो.
हं. हं, हं. हं. हं.
आणि त्याच्यामुळे काय होतं, ओव्हरऑल ह्यांचं जे काही मेटाबॉलिझम असतं हे जास्त होतं, फेल्युअर पार्ट असतो, होलमुळं डावीकडचं शुद्ध रक्त अशुद्ध रक्तामध्ये येतं, वारंवार सर्दी खोकला होतो आणि इन जनरल ह्याच्या ह्याच्यामुळे बाळाचं वजन वाढत नाही, कारण त्याची जी वजन वाढण्याची सगळी जी शक्ती आहे ते हे मॅनेज करण्यातच निघून जाते.
हं. हं. हं, हं.
म्हणजे त्याचं जे वजन वाढायला पाहिजे ते सहा महिन्यामध्ये मे बी पाच सहा किलो वजन वाढायला पाहिजे, तिथे तो एक किंवा दोनच किलो वाढतो.
हं. हं.
मी ज्यावेळेस पॅरेंट्स माझ्याकडे येतात की डॉक्टर की मागच्या सहा महिन्यामध्ये माझ्या बाळाचं वजन बिलकुलच वाढलं नाही, त्यांचं वजन किती वाढलेलं असतं मिनिमम टू म्हणजे मे बी ते दोनशे ग्रॅम वगैरे फक्त सहा महिन्यात गेन होतं.
हं. हं.
म्हणजे एवढी त्यांची जी एनर्जी आहे त्या हार्टच्या होलमुळे ती वाया जाते आणि त्याच्यामुळे जर वजन वाढत नसेल आणि सारखा जर सर्दी खोकला होत असेल तर त्याच्यामध्ये हृदयरोगाचं कारण हे न्यूट्रिशन नंतर मात्र शंभर टक्के फार महत्त्वाचं आहे आणि जे करेक्टेबल आहे.
हं. ओके.
म्हणजे उद्या जाऊन जर आपण हे करेक्शन्स केलं तर ह्याच्यामध्ये खूप छान गेन मिळतो.
हं.
म्हणजे मी काही बाळांचं ऑपरेशन्स करतो, हृदयाचं ऑपरेशन्स करतो, त्याच्यामध्ये आपण चर्चा करूच त्याच्या ह्याच्यामध्ये.
हं. हं.
त्यावेळेस मात्र ह्यांचं वजन एक एक महिन्याला एक एक किलोनी वाढायला सुरुवात होतं आणि खूप छान त्यांच्यामध्ये फरक होतो.
हं. बदल.
म्हणजे आपल्या पुढच्या प्रश्नांमध्ये आपण ह्याच्यावर बोलणारच आहोत की केल्यानंतर काय चांगलं होतं, तर ते पण खूप महत्त्वाचं आहे.
हं, हं, हं. हं. हो.